नमस्कार, मी Kiran Sanap आणि मलाही बोलावं लागेल या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अगदी रंगात आलेली आहे. अनेक सत्ताधारी पक्ष आणि विरोधक यांची तिकीट वाटपही सध्या सुरू आहे. पाचशे त्रेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीने चारशे जागांवर आपले तिकीट आतापर्यंत जाहीर केलेले आहे आणि त्यामुळे ज्या इंडिया आघाडीला बदनाम केलं जात होतं की जी इंडिया आघाडी होऊच शकत नाही, ती आघाडी आता एनडीए पेक्षा आघाडीवर आहे. आणि त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासातला एक रेकॉर्ड इंडिया आघाडीने मोडला आहे, तो म्हणजे मागच्या काही वर्षांपूर्वी आणीबाणीच्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एकूण तीनशे त्र्याहत्तर जागांवर विरोधक एकत्र आले होते. आज मात्र चारशे जागांचा रेकॉर्ड केला गेलाय आणि चारशे जागांवर विरोधक एकत्र आलेले आहेत. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये भाजप वेगळ्या पद्धतीने निवडणुकीमध्ये सामोरा जातोय. चव्वेचाळीस घटक पक्षांना एकत्र करीत भाजप निवडणुकीला सामोरा जातोय. पण या सगळ्यांमध्ये मोदी सत्ताधारी पक्षातले असताना प्रत्येक सभा आणि रॅलीमध्ये जे आरोप विरोधकांसाठी करतायत, पण हे आरोप करताना मोदींनी स्वतःच या गोष्टी केल्यात का, असा प्रश्न आता सगळ्या देशभरात केला जातो. कारण काँग्रेस ज्या भ्रष्टाचाराच्या आणि घराणेशाहीच्या आरोपांमुळे आजपर्यंत बदनाम केली किंवा झाली, तेच सगळं काही तेच भ्रष्टाचारी लोक किंवा घराणेशाहीचे लोक आज भाजपामध्ये आलेले आहेत. भाजपाच्या वॉशिंग मशीन मध्ये त्यांना धुतलं गेलंय आणि त्यांची प्रतिमा ही सुधारण्याचा प्रयत्न भाजपाच्या वतीने केला जातोय. याचं कारण एकमेव आहे की भाजपाने सलग दोनदा मोठे विजय मिळवले आहेत. देशामध्ये दोनदा मोठ्या प्रमाणात त्यांची सीट निवडून आले, पण एवढं असताना सुद्धा काही भागांमधला काँग्रेसचा जो प्रभाव आहे त्याला मोदी हटवू शकले नाहीत. काँग्रेसचे काही सीट्स हे कायमस्वरूपी येत आहेत आणि त्यामुळे आत्ताच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते सीट्स आपल्याला यावे म्हणून मोदींद्वारे ते भ्रष्टाचारी असोत, ते घराणेशाहीचे असोत, अशा लोकांना आपल्या पक्षात सामावून घेतलं गेलं. आणि जी प्रतिमा दोन हजार एकोणीस पूर्वी मोदींची होती ती प्रतिमा मात्र आज पूर्णपणे बदलत चालली आहे, डागाळलेली आहे. कारण सगळे भ्रष्टाचारी लोक ज्यांच्यावर मोठमोठे आरोप मोदी करतात, दुसऱ्या दिवशी त्या लोकांना आपल्या पक्षात घेऊन त्या लोकांना वेगवेगळ्या पदांवर आणलं जातंय किंवा त्यांना तिकीट जाहीर केलं जातंय. त्यामुळे काँग्रेस आता स्वच्छ होत चालली आहे आणि एका बाजूला बीजेपी आता डागाळलेली आहे, तिची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे. या निवडणुकीमधले अनेक मुद्दे महत्वाचे आहेत, पण ते बाजूला ठेवून एकच मुद्दा घराणेशाहीचा आणि भ्रष्टाचाराचा घेऊन मोदी समोर आहे. पण काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्डचा जो मुद्दा समोर आणला त्यातनं जगातला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणून याची गणती झालेली. काही दिवसांपूर्वी जी नोटबंदी केली होती ती नोटबंदी सुद्धा भविष्यात एक मोठ्या घोटाळ्याच्या रूपाने समोर येईल, पण त्याला अजून तुर्तास वेळ आहे. पण हे सगळं असताना मोठमोठे प्रश्न समोर आहेत, पण हे सगळे प्रश्न सोडून मोदी मात्र एखाद्या पक्षाला टार्गेट करून एखादा प्रश्न पक्ष भ्रष्टाचारी आहे किंवा एखाद्या राज्यामधले काही घटक पक्ष भ्रष्टाचारी आहेत, घराणेशाहीच्या मुद्द्यावर त्यांच्यावर आरोप केले जातात. पण आत्ताच्या घडीला मोदींनी तो अधिकार गमावलाय. त्यांच्या पक्षामध्ये सगळे भ्रष्टाचारी लोक आल्यामुळे आज मोदी हे म्हणू शकत नाहीत की आमचा पक्ष स्वच्छ आहे आणि इतर पक्ष भ्रष्टाचारी आहेत. त्यामुळे तो अधिकार मोदीजी स्वतः गमावून बसलेले आहेत. त्याचबरोबर ईडी सध्याच्या काळामध्ये इतकी ऍक्टिव्ह झाली आहे की पुराव्यांशिवाय केवळ एखाद्या व्यक्तीने सांगितलंय किंवा एखाद्या व्यक्तीने आरोप केलाय म्हणून काही लोकांना अटक केली गेली आहे. मोठं उदाहरण म्हणजे हेमंत सोरेन आहेत, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आहेत आणि त्याचबरोबर दिल्लीच्या काही केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना अटक झालेली होती. आणि ज्यावेळी ईडीला सुप्रीम कोर्टामध्ये विचारणा करण्यात आली की तुम्ही यांना का अटक केली आहे, त्यावेळी ईडीने एवढंच सांगितलं की आम्ही ऐकिवातल्या माहितीनुसार त्यांना अटक केली आहे, कोणताही पुरावा त्यांच्या विरोधात सापडलेला नाही, एक रुपयाचा सुद्धा त्यांच्या विरोधातला भ्रष्टाचाराचा आरोप ईडी सिद्ध करू शकली नाही आणि सहा महिन्यांनी त्यांना जामीन मंजूर केला गेला, सुप्रीम कोर्टाच्या वतीने तसं सांगितलं गेलं. म्हणजे ईडी नेमकं कोणासाठी काम करते? कदाचित ईडीच्या या प्रकरणांमुळे आता सध्या मोदी सरकारची म्हणजे भाजपाची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे. भाजपा ईडीचा गैरवापर करते हे सगळ्या देशाला आता कळून चुकलंय आणि त्यामुळे ही दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्वाची आहे. दोन हजार एकोणीसला बीजेपीला तेवीस कोटी मतं मिळाली होती आणि त्याचवेळी इंडिया आघाडीतल्या काँग्रेस ह्या मोठ्या पक्षाला बारा कोटी मतं मिळाली होती, अगदी निम्म्यावर काँग्रेस होती. पण सध्याच्या घडीला इंडिया आघाडीचा जर विचार केला तर तेवीस कोटींपेक्षा जास्त मतं, पंचवीस ते सव्वीस कोटी मतं आता इंडिया आघाडीला मिळू शकतात आणि त्यामुळे बीजेपीला हे फार मोठं दुखणं आहे. म्हणून भ्रष्टाचारी असो, घराणेशाहीच्या मुद्द्यावर असो, कोणत्याही व्यक्तीला जी निवडून येण्याची क्षमता ठेवते ती कोणत्याही पक्षातील असेल, समविचारी असेल किंवा नसेल, अशा लोकांना आपल्या पक्षात सामावून घ्यायचं आणि त्यांना लोकसभेच्या तिकिटांवर त्यांना तिकीट देऊन त्यांना निवडून आणायचं, हा प्रयत्न आता भाजपाद्वारे केला जातोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशामध्ये इतर अनेक प्रश्न आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे. गेल्या अनेक वर्षातले बेरोजगारी तर गेल्या पंचेचाळीस वर्षातला रेकॉर्ड मोडलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी कधीच नव्हती. दोन कोटी रोजगार देऊ असं सांगत सत्तेत येणारे हे मोदी सरकार मात्र बेरोजगारीच्या प्रश्नावर सपशेल अपयशी ठरलंय. त्यामुळे हे महत्वाचे मुद्दे आता सध्या गरजेचे ठरणार आहेत. टोपलीभर घ्यायचं आणि टोपभर द्यायचं ही जी वृत्ती आहे सरकारची, ती वृत्ती आता सगळ्या लोकांना समजून चालली आहे आणि त्यामुळे मोदी सरकारचे वाभाडे काही ठिकाणी काढले जात आहेत. देशात काही झालं की पहिल्यांदाच आम्हीच केलं किंवा हे पहिल्यांदा झालंय असं सांगून आपलीच नाचक्की सरकारद्वारे केली जाते. म्हणजे काही असो, एम्स असतील तर ती आम्हीच पहिल्यांदा केली, I I T असेल तर ती आम्हीच पहिल्यांदा आणली, सर्जिकल स्ट्राईक असेल तर ती आम्हीच पहिल्यांदा केली, हे जे सांगून मोदी सरकार स्वतःची नाचक्की करताय, खोटारडेपणा त्यांचा उघड होतोय. भूकबळींच्या संख्येत नवा इतिहास देशाने दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये केलाय. गेल्या दहा वर्षामध्ये ही संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि ज्या पद्धतीने मोदी सरकार सांगते हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, पण या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना आपल्याला मोफत गहू आणि तांदूळ किंवा अन्नधान्य द्यावं लागतंय. याचा अर्थ आपला देश भूकबळीच्या संख्येत खरंच पुढे जातोय. मोदी सरकारचं हे मोठं अपयश म्हणावं लागेल. उद्योगपतींना गेल्या काही वर्षामध्ये फार मोठं केलं गेलं आहे आणि सामान्य माणसं मात्र या सगळ्यांमध्ये आता फार हालाकीचं जीवन जगतायत किंवा त्यांना मरणासन्न अवस्थेमध्ये ढकलून देण्याचा प्रयत्न मोदी सरकारद्वारे झालाय. त्यामुळे त्यांच्या मनात भीती आहे, म्हणून इतर पक्षातल्या लोकांना, भ्रष्टाचारींना आपल्या पक्षात घेऊन निवडून येण्याचा चंग त्यांनी बांधलाय. इंडिया आघाडीने हे सगळं ओळखून चारशे जागांवर थेट एनडीएच्या समोर आपले उमेदवार उभे केलेले आहेत आणि परिणामी मुद्द्याचंच बोलायला भाग पाडलं जातं इंडिया आघाडीकडनं. आता कदाचित धर्माचे मुद्दे, जातीचे मुद्दे इथे चालणार नाहीत हे ओळखलं जात आहे आणि त्यामुळे कोणत्याही स्थितीमध्ये ही निवडणूक जिंकायची आहे या दृष्टीने व्यूहरचना आता ही सत्ताधारी पक्षाकडनंही सुरू आहे आणि त्यासोबतच इंडिया आघाडीकडनं सुरू आहे. चारशे पारचा नारा नारा देणार हे मोदी सरकार, हा नारा हवेतच ठरेल अशी सध्याची स्थिती देशामध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जे काही होणार आहे त्याचे साक्षीदार आपण सगळे होणारच आहोत. पण तुम्ही जागरूक राहा, तुम्ही सगळं उघड्या डोळ्यांनी बघा आणि मतदान करा, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.